राम राम मंडळी, इथं पीठ चिमून घेतलेलं आहे, तर चपाती लाटून घेऊया आपण. मेथीची भाजी आणि चपाती बनवणार आहे आज. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, कमेंट, सबस्क्राईब करायला विसरू नका. असेच आपले व्हिडिओ रोज येतील, बघत राहा. चला आता चपाती भाजून घेऊया आपण. तावा आपल्याला तपलेला आहे आपला. तेल टाकून घेतलेलं आहे याच्यावर, चपाती पण टाकलेली आहे मी. एकदम मऊ चुरून घेतलेलं आहे पीठ. चला आपण चपाती आता पलटून घेऊया. चला दुसरी चपाती पण अशीच बनवून घेऊया. सर्व चपाती अशाच बनवून घेऊया आपण. मेथीची भाजीची पण तयारी करायची आपल्याला. बघा मंडळी, सगळ्या झालेल्या आहेत आपल्या चपात्या. आता त्रिकोण पण करत आहे, तर गोलवाल्या पण केल्या. अशा माझ्या मुलाला आवडते, त्याच्यामुळे त्याच्यासाठी अशा दोन चपात्या टाकत असतो मी रोज.
बघू शकता मंडळी, चपात्या आपल्या पूर्ण झालेल्या आहेत. मेथीच्या भाजीसाठी मिरची भाजून घेऊया आपण आता. हिरवी मिरची, हिरवी भाजी करायची म्हणजे आपल्याला हिरवीच मिरची टाकायला लागेल. चला भाजून घेऊया मेथीची भाजी. बघू शकता तुम्ही, बाजारातून आणलेली आहे आम्ही. आमचं खेडेगाव आहे, जास्त काही भाजीपाला येत नाही, असं शेतीत शेती कमी आहे इकडे भाजीपाल्याची, त्याच्यामुळे जास्त आम्हाला बाजारातच जावं लागेल. लसण पण टाकून घेतलेलं आहे त्याच्यातच, मिरचीमध्येच. चांगलं भाजून घेऊया, मिक्सरमधून काढून घेऊया आपण, बारीक करून घेऊया. चला हे बघा आपल्या चपात्या पूर्ण झालेल्या आहेत इथं. मिक्सरमधून काढून घेऊया आपण आता चटणी, बारीक करून घेऊया. चला बारीक करून झालं आपलं, झालेली आहे आपली चटणी बारीक. थोडं जाड जाड जर ठेवलं तर चालते. स्वच्छ धुवून घेऊया मेथीच्या भाजीला आपण आता. छोट्या छोट्या दोन जुड्या घेतलेल्या आहेत मी भाजीच्या. थोडी मुगाची डाळ पण घालायची आपल्याला याच्यात. दोन पाण्याने धुवून घेणार आहे आपण भाजी आता. कांदा पण बारीक करून घ्यायचा आपल्याला भाजीसाठी. चला कांदा पण बारीक करून घ्यायला इथं मी, बघू शकता तुम्ही. असेच रोज डेली व्हिडिओ येतील माझे. दोन दिवस आमच्या इथे लाईट पण नव्हती पावसामुळे, उन्हाळ्यातच पाऊस चालू झाला, काय करायचं आता. तुमच्याकडे पण आहे का पाऊस? आमच्याकडे तर दोन चार दिवस झाला रोजच यायला पाऊस. इथं मुगाची डाळ पण घेतलेली आहे मी. मुगाची डाळ पण टाकून करू शकता तुम्ही, अशी पण भाजी करू शकता मेथीची, छान लागते तशी कांदा टाकून हिरवी मिरची टाकून. मी डाळ घालून घेतली आहे, आम्हाला डाळ आवडते म्हणून आम्ही डाळ घालून घेतली. तुम्हाला नाही आवडत असेल तर अशी पण करू शकता तुम्ही. गॅस पेटून घेतलेला आहे इथं. भाजीसाठी कढई ठेवून घेऊया आता आपण, थोडी गरम होऊ देऊया. झालेली आहे आपली कढई गरम, तेल घालून घेऊया आपल्याला जेवढं लागते तेवढं.
जिरं मोहरी घालून घेऊया थोडीशी. मुगाची डाळ टाकल्यामुळं घालत आहे मी जिरं. ते थोडं चांगलं चांगली लागते मुगाची डाळ. थोडंसं लसण घालून घेऊया, कांदा घालून घेऊया, चांगलं तळू देऊया त्याला. थोडंसं लसण टाकलेलं आहे, कांदा घालून घेऊया आता. चांगला कांदा परतून घेऊया आपण. थोडीशी हळद घातलेली आहे. हळद ह्याच्यामुळे घातलेली आहे की मी मुगाची डाळ टाकली त्याच्यामुळे घातलेली आहे. हिरव्या भाजीला म्हणलं तर हळद न टाकता पण करू शकता तुम्ही, बिना हळदीची भाजी पण हिरव्या भाजीला लागत नाही हळद जास्त. हिरवी मिरची पण टाकून घेतलेली आहे, थोडंसं मीठ. चला चांगलं परतून घेऊया चटणीला, भाजी टाकून घेऊया आपली. भाजीला चांगलं मिक्स करून घेऊया भाजी. डाळीत मिक्स झालेली आहे, बघू शकता तुम्ही. डाळ थोडी मी जास्तच घातलेली आहे. चला वापाला वापरूया भाजी. बघा मंडळी, आपली भाजी झालेली आहे. मुगाची डाळ आणि मेथीची भाजी टाकून मिक्स भाजी. चपाती आणि भाजी कशी वाटलेली आहे? मऊ मऊ चपाती. लाईक कमेंट सबस्क्राईब करायला विसरू नका. Bye bye.